मित्रांनो, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणूक येत्या 22 तारखेला रविवारी 22 जूनला होत आहे आणि या निवडणुकीमध्ये सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून आदरणीय चंद्ररावांना आणि मी अशी आमची गुरु शिष्याची जोडी सहकार बचाव पॅनल तयार करून शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत असल्यामुळे फलटण तालुक्यातील प्रजा गटाचे प्रमुख श्री झणझणे यांनी आज या सहकार बचाव पॅनलला पाठिंबा दिलेला आहे. मी फलटण तालुक्यातील तमाम शेतकरी भावांना एकच विनंती करेन की सहकार वाचवण्याच्या परमपवित्र कामामध्ये आपलं योगदान द्या आणि आपला सहकार वाचवून अधिकचे पैसे महाराष्ट्रात कसे देता येतील, आम्ही आमच्या सभासदाला जादाचे पैसे देण्याचा प्रयत्न करणार. त्याचबरोबर शेजारच्या कारखान्याला महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर कारखान्याही आमच्या भावामुळे अधिकचे पैसे देता येतात. आमचा स्वार्थ आहे आम्ही अधिक पैसे द्यायचा आमच्या सभासदाला आणि आमचा परमार्थ आहे आमच्यामुळे इतर लोकांना जादा पैसे मिळतात. आणि म्हणून झणझणे साहेबांचं आणि त्यांच्या सर्व प्रजागटाचं संपूर्ण कार्यकर्त्यांचं मी सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी या ज्ञानयज्ञामध्ये आपलं पवित्र मतदान किटलीच्या चिन्हावर करावं ही कळकळीची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.